आई बरं मग निघतो आम्ही, उद्यापासून नोकरीवर जावं लागते मला ऑफिसले, तर निघतो मग आता. आता प्रमोशन बी झालं, डबल बोलावलं, तर आता काही उशीर करत नाही मी. आई?
हो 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 राकेश बरोबर आहे. हा मोठी नोकरी गेली होती तुही, नोकरी भेटली तर आता काही उशीर करू नको. हा देवाच्या कृपेनं भेटली बापा नोकरी, तर आता सांभाळून ठेव आता. बरं ठीक आहे, निघा मग जा, व्यवस्थित राहा आणि व्यवस्थित सांभाळा. हा काय काजल, मी मागच तुला समजावली होती, ते कानात ठेव, तर निघलं कानातून आहे का नाही आहे? आहे आई आहे, माझ्या लक्षात आहे, तुम्ही जे सांगितलं होतं ना मागं तर ते पूर्ण लक्षात आहे माया. बरं तसंच वागा मग आता. काय राकेश, हा जास्त उल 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 व्हायचं नाही. पाय अशी अचानक नोकरी चालली गेली ना मग कसं आलं. आता आम्ही होतो इथं सगळे म्हणजे चांगले भक्कम आहे म्हणून तू इथं आला, इथं राहू शकला. आणि आम्ही मायबाप आम्ही नसलो तर भावाच्या भरोशावर होईन का तू? राकेश, म्हणून आपलं आपल्यालाच करावं लागते बेटा. काय नोकरी आहे तोपर्यंत आपलं आपण सांभाळून ठेवा, गोळा करून ठेवा. काय राकेश, जा मग आता. हा तसं आहे म्हणा, तुमच्या पोटापुरतं आहे, पण राकेश तुला जमत नाही बाबू करणं. तो मोहन करून घेते, हा तू याकून मदन कोण मदन बी थोडं थोडं करून घेते, पण राकेश तुया तर काही जमत नाही. मग तुला तेच बाई पारी तेच पाडी येईन, मग त्यावर विकटाक करून खावायचं आणि ते करायचं नाही आपल्याला. हा तर म्हणून म्हणतो, समजलं ना मी काय म्हणून राहिली?
समजलं आई, मला पुरं समजलं, मला पुरा भूगोल समजलं आता. आता मी जसा वागत होतो ना तसा बिलकुल वागणार नाही आता, बरोबर पद्धतशीर वागन आता.
हा आणि जरासा भविष्याचाही विचार कर आता लवकरात लवकर. हा म्हणजे कुटुंब वाढवायचा, समजला? जेवढ्या लवकर कुटुंब वाढलं तेवढ्या लवकर आपण मोकळे होऊन जातो.
करतो करतो आई, तोही विचार करतो. बरं निघतो मग आम्ही.
हो हो ठीक आहे, गाडी गिडी आरामानं चालव बाबू. हा आरामानं जाय, घाई नाही आहे, उद्यापासून जावं लागते ना, तर आज काही घाई नाही आहे, आरामानं जा मग. हं
हो हो आई ठीक आहे.
चाल बापा, देवाच्या कृपेनं महापुराची नोकरी आली बापा वापस, तेही प्रमोशन सोबत. चाल ठीक आहे, नाही तर त्याचं टेन्शन होतं मला, वावरात करणं होत नाही आणि भावाच्या भरोशावर कसं काय करण बा, हे ते कसं काय कर, तेच टेन्शन होतं. बरं झालं बापा, टेन्शन दूर झालं. गेले काय बापूजी न काजल आजच्या आजच बापा? आते बाई थांबले नाही दोन दिवस? काय ले थांबन मग आता, उद्यापासून त्याला नोकरीवर जावं लागते ना, म्हणून चालले गेले आजच आता. आणि तू कुठं निघाली आता? ते भांडे कुंडे घासाचे होते ते घासली काय? घासले घासले आते बाई, झाले भांडे गिंडे घासून झाले, साफसफाई बी केली बापा. ते तर तयारीच करायला लागली ते काजल, तिले म्हणलं येव भांडे घासाले, तर नाही म्हणे मी तयारी करतो म्हणे, मी म्हणे जाय म्हणलं कर तयारी, काय करतं काय नाही, अंग काढते ते कामातून. मी केलं बापा सगळं भांडे गुंडे घासले, ते गॅस ओटा की पुरा साफसूफ केला. आता दुकानात चालली, आता जातो म्हणलं जराशी दुकानात, आता घरी काय काम आहे, झालं ना सगळं निरे पिरे. अंग नाही काढत ते कामातून, आता तिला जावाचं होतं ना म्हणून, नाही तर आली तेव्हाची करून नाही राहिली का ते? हो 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 आत्या बाई ठीक आहे ठीक आहे ना, मी जाऊ का दुकानात चालली मग आता मी, धैर्य झोपला आहे. जाय जाय मग जाय, पाहतो मी त्याला.
गेली मस्त नटून थटून आली, दोन चार काम केले आणि गेली नटून थटून. हा काम करायचं तर तिले हेच येते गड्या काऊन तर, आणि तिच्या नशिबानं तिले तिकडेच जावाले भेटते. तर नोकरी गेली होती तर चालली जाते का, येतेच नाही वापस. 4 दिवस राहिली आणि भेटली नोकरी, गेली. नोकरी नाही भेटली असती तर इथंच राहिली असते तर चांगलं झालं असतं. माया तर काम अर्धे अर्धे झाले असते. तसे अर्धेच काम करतो म्हणा मी, त्याच्यात काही नाही. बिंदुताई पुरे कामं करते, पण अर्ध्यातून बी अर्धे झाले असते ना मग माये काम मी लावली असते तिच्यावरच. नाही देवाले ते मान्यच नव्हतं ना देवाले ते, मलेच मलेच काय बोलू आता. जाऊ दे बापा हट. आणि
काय होईल ललिता? हं? कोण 4 दिवस राहिली? कायची पटर पटर करून राहिली? हं? कोणाला बोलून राहिली?
काय नाही, काजल आणि राकेश बापूजी गेले.
तर जाऊ दे ना तर मग. आता त्याला नोकरी भेटली ना, आली ना त्याची नोकरी, मग जाणार नाही तर काय? तर तू कोण पोटात दुखून राहिलं? हं?
पोटात नाही दुखून राहिलं हो, पोटात नाही दुखून राहिलं. म्हटलं हमेशा महासंगच काऊन अन्याय होते? हा महासंग काऊन नाही असं चांगलं चांगलं घडत, तिच्या संग कसं चांगलं चांगलं घडते. आता नोकरी गेली आणि भेटून बी गेली नोकरी 4 दिवसातच. आणि नाही भेटली असती तर इथंच राहिली असती हो गरीबासारखी.
कायचे अन्याय होते तुझ्या संग? तुझ्यावर काय चाबूक घेऊन राहते का कोणी? हं? तू समजून घेतो तुझ्यावर अन्याय होते म्हणून, पण त्याच्यात होत काही नाही. जास्त तर कामच आहे फक्त घरी, दुसरं काय आहे तुले? आणि तुझ्यापेक्षा जास्त तर बिंदू नीट करते, तरी त्या म्हणते का ते म्हणाले का अन्याय होते म्हणून? ते कामं करायला लागते म्हणून अन्याय म्हणतो काय? हा, आपल्या सोच आपल्या विचाराचा फरक पडते ललिता. जसा विचार करशील ना तसं घडते. चांगल्या चांगल्या परिस्थितीत बी तू दुखी राहशील तर ते अंगाला लागत नाही, उपभोग घेवायला भेटत नाही. हं? दुःखात बी तू खुश राहशील तर दुःखाचा बी उपभोग घेवायला भेटते, समजली?
आता पहा बरं, आता सकाळीच मी येत होती दुकानात, आता बाईने येऊ नाही दिलो. आणि पहा मा 500 पैसे दिले मी ना दक्षिणा. हा पंडितजीले दक्षिणा मा 500 दिले आणि किती 1101 रुपया मा 500. पूजा त्याच्यासाठी झाली, फायदा त्याइले झाला आणि दक्षिणा मा खिशातून गेली, पैसा मा गेला.
जाऊ दे, मन नको दुखू तू. आज त्याला फायदा झाला, उद्या आपल्याला होईल. सगळ्याचा टाइम राहत असते, टायमा टायमावर सगळ्याला भेटते, एकट्याच नाही सारायला भेटत काही.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, जाऊच तर देऊन राहिली एवढ्या दिवसाची, कुठं धरून ठेवून राहिली. आणि तुमची आई त्याच्या, तुमची आई तिचाच भाग घेते, तिचाच भाग घेते. तिले तिले जावायला लागते म्हणून काम नाही केलं. पुरे सकाळपासून स्वयंपाक पाणी बिंदुताईनं मीच करून राहिली. ते तयारीत लागली जावाचं आहे म्हणून. तिला पहिलेच माहित होतं का काय तर काय माहित, पहिलेच नटून थटून बसली होती. आणि सगळं झाल्यावर भांडे कोंडे घासून मी आली, आणि तिने भांडे नाही घासले काही नाही. तरी तुमची आई काय म्हणते, नाही तिला जावाचं होतं म्हणून, नाही तर घासली असते तिनं. तरी भाग तिचाच घेते तुमची आई. काय माहित तिनं काय घुट्टी पाजली तुमच्या आईले आणि काय नाही तर काय माहित बाबा. मावर तर जशी तुमची आई नागिनी सारखीच फुसकारते.
आता ललिता, आता तू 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 तुझे म्हणणं काय आहे मग? इथं काय दुकानात आली आणि तू तर झगडे करायला आली का दुकानात? असं असं तर जाय घरी, मी सांभाळतो एकटा.
नाही नाही धीरेचे बाबा, मी झगडे करायला नाही आली. मी एक गोष्ट सांगून राहिली, सामान्य गोष्ट सांगून राहिली तुम्हाला, झगडा करून राहिली का? धीरेचे बाबा गुलाबजामुन माय गुलाबजामुन तुम्ही ऐका ना मग एक गोष्ट फक्त ऐका ना, माय मनाचं करा ना एक वेळा, एक वेळा करा ना माय मनाचं, please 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 धीरेचे बाबा.
काय तुझ्याच तर ऐकत येऊन राहिलो, आता काय ऐकू तुझं? जाय तिकडे, लाल नको घालू प्लीज प्लस वाली.
प्लीज धीरेचे बाबा प्लीज ऐका ना एक वेळा फक्त माय मनाचं ऐका ना, माय मनाचं करू द्या ना एक वेळा, एक वेळा. मग मला असं वाटन का माझं नशीब बी चांगलं आहे म्हणून. एक वेळा फक्त एक वेळा.
काय बोल.
पा तुम्ही नाही नको म्हणजे.
नाही म्हणत, बोल.
आपण चला ना घुमाले जाऊ शिमलेले.
काय?
अहो शिमला शिमला, ते बापूजी आणि काजल गेले होते का नाही त्याचं लग्न झाल्यावर, तिथं मस्त बरफ गिरफ आहे तिथं, चला ना. एक वेळा.
का पागल झाली का तू? हा आता टाइम आहे का तिथं जावाचा? काही नाही, काही कुठं जावाचं नाही.
पा अजेच तुम्ही मग तुम्ही म्हटलं होतं ना नाही म्हणणार नाही म्हणून, माझी गोष्ट ऐकन म्हणून. लग्न झाल्यावर बी कुठं नेलं नाही तुम्ही, काही नाही. चला ना आता प्लीज. पा मी एवढ्या 2-4-8 दिवसापासून किती दुकान चालवलं, किती नफा झाला आपल्याला, तर चला ना जरासं घुमून आणा ना.
ए, नको झालं तर घुमण्यातच उडवतो काय?
एक वेळा धीरेचे बाबा, मी लग्न झालं तेव्हापासून काही मागितलं का तुम्हाला? हे पहिल्यांदाच मागून राहिले ना, त्याच्यातही तुम्ही मना करून राहिले. जा असेच आहे तुम्ही, ते बापूजीच बरे आहे, जे काजल जसं म्हणते तसं ऐकते ते.
ललिता आपण
जा तिकडे, हातच नको लावा मला. पण पण काही बी म्हटलं तर नाही, काही बी म्हटलं तर नाही, माझ्या नशीबच बेकार आहे. उठ.
ललिता ठीक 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 आहे, पण
पण काय काही प्रॉब्लेम आहे का तुम्हाला? दुकान 2-4 दिवस बंद ठेवू, फक्त 5 दिवस लागन, एक जावाचा, 3 दिवस घुमाचा आणि 5वा दिवस येवाचा.
पण ललिता तुले आईले विचारायला लागन बा, आई जाऊ नाही देवाची, आई काय म्हणून, दादा आई काय म्हणून, बाबा गिबा काय म्हणून? हम्म
काय म्हणणार आहे? काय नाही म्हणत. आता काय परमिशन बी घ्यावं लागन काय?
नाही नाही, बरं नाही वाटत ललिता. उठ, तुले आईले परमिशन, आईपासून परमिशन घ्यावा लागन तेव्हा जाऊ बा, तसं नाही.
बरं ठीक आहे ठीक आहे, ते मावर सोडा. मी आत्याबाईपासून कसं परमिशन घेतो ते मावर सोडा, मी बरोबर आत्याबाईले पटवतो. ठीक आहे, आणि तुम्ही चालायला तयार आहे ना? तुम्ही तयार राहा फक्त, मी आत्याबाईले बरोबर पटवतो आणि बरोबर परमिशन घेतो. केली बुवा देवानं माझी इच्छा पुरी केली. ही साडी तर मला लयच पसंत होती, पण ऐन वेळेवर यायची नोकरी चालली गेली, राहूनच गेली घेवाची. आता घेऊनच घेतो, आता नोकरी बी भेटली, आलो इथं वापस, आता घेऊनच घेतो. तसं बी पहिलेपासून माझ्या नशीब लय जोरावर आहे, पण जे जो विचार केला म्या, जे मला असं वाटलं पाहिजे मनातून ते मला भेटतेच, पण माझी इच्छा पुरी होते. पण
काजल, काय कोणती इच्छा पुरी झाली तुही? हं?
हे साडी जेव्हा मी हे साडी घेतली का नाही, त्याच्याच बरोबर हे साडी मी जेव्हा कॅन्सल करायला गेली होती ना तेव्हा हे साडी मला दिसली, तर मला मी विचार केला की हे घेऊ काय गड्या, पण तुमची नोकरी चालली गेली, तर मग मी हे कॅन्सल नाही केली, हे बी घेतली नाही. तर माझी इच्छा होती, पण आज पाहून घ्या तुमची नोकरी भेटली, आता झाली माझी इच्छा पुरी, आता मी ऑर्डर करून टाकतो हे साडी.
काजल, आईनं जे काही सांगितलं तुझ्या लक्षात नाही काय? आता येवाच्या वेळेस बी आईनं सांगितलं ना, बोलली काय? आईले तर म्हटलं तू ना तिथं, हो आई माया सगळं लक्षात आहे, मी तशीच वागन जसं तुम्ही मला सांगितलं होतं, आणि इथं येऊन अजून त्याच मनाचं करून राहिली काय?
आहे ना, माझ्या लक्षात आहे ना आईनं काय सांगितलं तर, पण आता हे 1500 रुपयाची साडी आहे, काय होतं घेतली तर, मग महिनाभर काहीच नाही घेईन.
काजल हे पाय, तुले आता ते 1500 रुपये कमी वाटते, पण आपली माई नोकरी नव्हती तेव्हा तेव्हा तेच 1500 रुपये आपल्याला 15,000 सारखे वाटत होते.
पण आता आली ना नोकरी, आता काय तर टेन्शन आहे. पण
आता आली, आईनं काय म्हटलं, भविष्याचा विचार करा. अजून आईनं अजून एक शब्द म्हणला, कुटुंब वाढवायचा विचार करा, त्याचा काही विचार करतो काय? आणि आता वर्तमान काळ आहे, आता आली नोकरी, पण समोर चालून नोकरी राहील याचा काही गॅरंटी नाही. मी बी नोकरी करू शकन याची काही गॅरंटी नाही. म्हणून आता नोकरी आली, आता जेवढा आपल्याकडून गोळा करणं होते तेवढा आपण गोळा करून घेऊ. काजल ऐक माय, समज माय गोष्ट समज माई, नाही तर म्हणशील का राकेशजी मला साडी घेऊन नाही देत, घेऊन नाही देत ह्या प्रश्न नाही आहे, मी घेऊ देतो. पण जे आता माझी नोकरी केली होती, हा जशी परिस्थिती मावर आली होती, एका एका पैशाने मी मोताज झालो होतो, ते बरं झालं अर्धा पगार भेटला होता म्हणून आणि बातच नोकरी भेटली म्हणून एवढं काही भटका नाही लागलं, नाही तर अजून नोकरी नसती भेटली तर आपल्याला मा आई बाबाच्या आणि भावाच्या भरोश्यावर खावं लागलं असतं आणि ऐका लागलं असतं. तरी त्या दिवशी वहिनीनं मारला असता ना, मारलाच टोमना, तुले माहीत असन तर बापूजी आता घरीच राहन काय वावरात जात जा कामाले. पाय जमतेम 2च दिवसात वहिनीनं टोमना मारला आणि नोकरी नाही भेटली असती 3-4 महिने तर किती.
बरं ठीक आहे, आता तुम्ही म्हणता तर मी नाही घेत साडी, नाही घेत, काहीच नाही घेत, एक वर्ष तरी काहीच नाही घेत, ठीक.
बरोबर. आणि काय ते कुटुंब वाढवायचा ते आईनं म्हटलं होते, त्याचाही विचार कर जरासा.
ऐका तुम्ही थोडंसं राकेशजी, आता तुम्ही म्हणता ना तर तुमची नोकरी आहे तोपर्यंत जेवढं गोळा करणं होते करू, तर तसंच करू आता आपण. मी बी नोकरी करतो, मी बी छोटी मोठी 5, 7, 8, 10 हजाराची नोकरी करतो आणि माया पगारानं आपण घर चालू, जे घेणं होते ते घेऊ आणि तुमचा जो पगार येते तो जसाच्या तसा ठेवू आपण. कुटुंब काय वाढणच आज नाही उद्या, अजून 2-3 वर्ष थांबून जा, काय एवढा टाइम झाला का अजून? अजून लय टाइम बाकी आहे आपल्यापाशी कुटुंब वाढवाले. तर तुम्ही म्हटलं तसं आता गोळाच करून घेऊ आपण, जेवढं होते आपल्याकडून गोळा तेवढं गोळाच करून घेऊ. मी बी नोकरी उद्यापासून मी बी नोकरी करून ढोंडाले जातो आणि नोकरी करतो.
नाही नाही काजल, मला एवढा मोठा पगार असल्यावर तू कायले नोकरी करशील? नाही नाही, नोकरी नको करू, काही नको, घरीच राह. ते कुटुंब 2 वर्षांनंतर ठीक आहे, पण घरीच राह, आराम कर, घरचे कामं कर चांगले, नोकरी बिकरीचा नांदी नको लागू तू. काही नाही, मी काही पोसू नाही शकत का तुला घरी बसले? 10,000 खाऊ, बाकीचे अजून लय मोठे वाचते आपल्यापाशी, नोकरी बिकरी करू नको. ते काय 5-6 हजारासाठी माहिती राहू दे.
अहो पण मला घरी जमत नाही ना, मग मी घरी बसल्या मग हे मोबाईल मध्ये मी खरेदी करत राहतो, हे घेऊ काय ते घेऊ काय, आणि ते नोकरी करण का नाही मग तिथंच माय मन लागलं राहील.
पण तुला गरज नाही ना काजल नोकरीची, समजून घे.
गरज नाही, गरज नाही, पण तरी करायची आहे मला. माय मन लागलं राहीन, माय मूड फ्रेश राहीन. मग मी हे खरेदी खुरेदी हे करणार नाही, पैसा वेस्ट करणार नाही. करू द्या ना.
कर बा, कोणती नोकरी करतो तर कर, पण कमी टायमाची करजो, 11 ते 5. 5 वाजता घरी आली का स्वयंपाक पाणी कामं धंदे झाडझूड भांडे कुंडे घासणं हे होते, तोपर्यंत मी 8 वाजता घरी आलो तर स्वयंपाक तयार झाला पाहिजे.
हा ठीक आहे, मी तेवढीच पाहिन मी. कशी सांगू आत्या बाईले? डायरेक्ट डायरेक्ट सांगू तर डायरेक्ट मना करून देईन आत्या बाई, उलट्या अजून शिवाही देईन मले, अजून उलट सीधं बोलन बी. कशी सांगू गडे शिमला जावाचं आहे, कशी सांगू कशी सांगू कशी सांगू. आयडिया. आत्याबाई, आत्याबाई. काय व ललिता, आली दुकानातून? आत्याबाई, माझ्या आईचा फोन आला होता, माझी आजी गेली म्हणते. गेली? कुठं गेली? तीर्थयात्रेला गेली काय? एवढी हसत हसत सांगून राहिली तू. कोणत्या तीर्थयात्रेला गेली? आत्याबाई तीर्थयात्रेला नाही, देवा घरी गेली माझी आजी. 80 वर्षाची होती, देवा घरी गेली म्हणते. दुकानात गेले होते मी, माझ्या आईचा फोन आला, गेली माझी आजी देवा घरी. अमाय लोड नको, लोड नको ललिता, जावाचंच आहे सगळ्याला जावं लागते. पण ललिता तुला कोणती आजी होती व? आजपर्यंत नाही मी ऐकली, आणि आपल्या घरी आली बी नाही तुझी आजी, मी पाहिली बी नाही. कोणती आजी होती तुले? कोणती आजी होती? मोठी आजी, मोठी आजी होती आता बाई, मा बाबाची मोठी आई, मा बाबाची मोठी आई. गाडी मला ठेवे, भले लाड करे माया, माया दोन दोन वेण्या टाकून दे रोज रोज, भले लाड करे माया आई मला मारे तर माया आजी मला मारून दे, भले लाड करे माया. गेली माया आजी आता. लढू नको, लढू नको. आता 80 वर्षाची झाली म्हणजे आता वयच झालं होतं ना मग. आणि काही मग आता चाल बरं, मग चाल ये आता तुझ्या मामाजीला येऊ दे, आणि तू मी तुझ्या मामाजी आणि धैर्य आणि मदन चाललो जाऊ आपण, चाल बरं. आता बाई शिमल्याले होते माझी आजी, शिमल्याले जावं लागत, एवढ्या जणांचं नाही जाणं होणार, आम्ही दोघं चाललो जातो. धैर्याचे बाबा ना मी, धैर्याले बी नाही नेत, धैर्याला तुम्ही सांभाळून घेता, 4-5 दिवसात वापस येऊन जाईल. बापा बापा, शिमल्याले एवढ्या दूर कायला गेलती हो तुझी आजी? मा मोठे बाबा शिमल्यालेच राहत होता, तर माझी आजी त्याच्या जवळ गेली होती, तर तिथंच मरून पावली. तर मग आता एवढ्या दूर इकडे आणल्यापेक्षा तिथं सद्दकत करून घेतो म्हणे, तर म्हणून आता आम्ही दोघं चाललो जातो आता बाई, आणि येऊन जातो. आता एवढ्या दूर एवढ्या जणाचं जाणं, बरं जा तुम्ही दोघे जण, आजच निघता काय? आजच चालले जा दोघे जण. धैर्याची काळजी करू नको, धैर्याला मी पाहतो, बिंदू बी आहे, बिंदूपाशी तर साजरा राहते तो. आता बाई हो, धैर्याने पाहिजे, आम्ही आता निघून जातो, आम्ही संध्याकाळी आताच निघून जातो आम्ही. जा जा मग निघून जा. आणि तो मदन कुठं आहे? तो दुकानातच आहे काय? पहिले डोळे पुस, लढू नको.
दुकानातच आहे आता बाई ते, मी जातो ना दुकान बंद करून त्याला घेऊन येतो घरी आणि मग चाललो जातो. हो जाय. आणि दुकान तो बल्लीले बोलावून घेता दुकानात, 4-5 दिवस तो पाहिन. हो हो आत्याबाई हो ठीक आहे. नाही तर बंद बी राहिलं तर चालते, काही फरक नाही पडत. आता त्याला बंदच केला ना, त्या बल्ली भल्लीले बोलावतच नाही आता, बंद केला त्याला. कायले फालतूचा पगार देत बसाव म्हटलं, बंद ठेवून 4-5 दिवस काही फरक नाही पडत. ठीक आहे, काही नाही फरक पडत, बंद बी राहिलं तर. जाय आता पटकन मदनले घेऊन ये घरी आणि तयारी करा आणि चालले जा. हो हो आत्याबाई ठीक आहे. <laughs> धेरेचे बाबा.
काऊन काय झालं? मानली काय आई? जा म्हणते काय?
हो आत्याबाईनं दिली परमिशन, जा म्हणते.
जा म्हणते? ललिता, एवढ्या सहजासहजी आईनं परमिशन कशी दिली? काय सांगितलं तू आईले? हं?
तुम्ही आता आंबे खाणं गुटल्या खायला मोजता. चला तयारी करा, चला मस्त जाऊ आता शिमला Honeymoon.
काय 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 सांगितलं काय तू ना आईले पण?
जाऊ द्या ना हो, काही बी सांगितलं, आईनं परमिशन दिली, एवढं महत्वाचं आहे फक्त. चला आता बाजारात चला आता, मला मस्त कपडे घेवायचे आहे आता, मस्त जीन्स टॉप, मेरी टॉप, टोपी, चष्मा हे घेवायचं आहे, चला.
काही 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 गरज नाही, जे आहे त्याच्यात चाल. जे कपडे आहे तो अपाशी साडी आहे बस त्याच्यात चाल, दुसरा खर्च नाही करायचा. जीन्स टॉप मिडी टॉप ते एक दिवस घालशील ना मग इथं येऊन आई घालू देईन का तुले? हं? वायात जाईन ना खर्च, फालतूचा खर्च नाही करायचा.
ओ धैर्याचे बाबा पाहता एवढं एवढे दूर चाललो आणि असे कपडे नाही घालून तर आता तिथं का साडी घालन का मी? साजरं दिसन काय? काय म्हणून कोणी तिथचे लोक काय म्हणून बाबा खेड्यातून आले खेड्यातून आले म्हणून ओळखून घेईन आपल्याला, म्हणून म्हणतो. तर एक दिवस, एक दिवसाचीच खुशी मोठी राहते, एका दिवसातच मी जिंदगी भराची खुशी अनुभव घेऊन घेईन. जास्त नाही, फक्त 500 500 500 500 रुपयाचं घेईन, स्वस्त मस्त, महाग नाही.
बरं चाल बुवा, चाल घेऊन घे जे घेवायचं आहे ते घेऊन घे चाल. दुकान दुकान बंद करू का उघडच राहू देऊन? नाही बल्लीला बोलवू काय आपण तिकडे आहोत तोपर्यंत 4-5 दिवसासाठी रोज देऊन देऊ त्याले.
नाही नाही, कायले त्याले बोलावता अजून, त्याला नको बोलावा, बंद करून द्या दुकान. 4-5 दिवसानं काही वाया नाही चाललं आपलं, बंद करून द्या.
पण ललिता आता चालून राहिलं चांगलं दुकान तर 4-5 दिवस बंद राहीन तो अजून ग्राहक तुटून जाईन ना, त्याच्यापेक्षा त्याला बसून देतो 4-5 दिवसाले, काय होते?
हो गड्या, ग्राहक तुटून नाही. बरं ठीक आहे, बोलावून घे जा त्याले, पण आता सध्याच तर बंद करा तो येत वरी, मग तिकडून फोन करून दे जा, येऊन जाईन तो. चला बाजारात चला पहिले, आपल्याला निघायचंही आहे मग लवकर.
बरं बुवा चाल.